जय श्रीराम. तर दुपार झाली होती, मी बसलो होतो घरी. तेवढ्या दोन कार्यकर्ता आले आणि म्हणलं चल जांभळाला. असं उठलो आणि निघालो. गाडी लावली, पोचलो झाडाखाली. दोन जांभळाची झाडं होती, त्या शेजारी होता आंब्याचं झाड. कार्यकर्त्याची नजर गेली पिक्क्या आंब्यावर. दगड घेतला आणि मारला, तसा आंबा पडला खाली. आंबा एक आणि खायला तिघ. मग काय विषय झाला. ते मिटावलं आणि जांभळाच्या झाडावर चढायला सुरुवात केली. तसंच सर्कस करत कसं तरी झाडावर चढायला सुरुवात केली. चढल्यावर बघतोय तर काय, जांभळाचा घस लागला होता. जांभळ खाणार तेवढ्यात बघतोय कार्यकर्ता जांभळ वर करून बसला होता. त्याला जांभळ दिली आणि पिशवीत घस काढला आणि उतरला. तेवढ्यात दुसरा कार्यकर्ता दुसऱ्या झाडावर होता. त्याच्या त्याच्याकडून जांभळं झेलून जांभळाचा ढीग लावला. तेवढ्यात उतरायला लागला, पण त्याला काय उतरायला नाही. लय प्रयत्नानंतर त्याला यश मिळालं, ते उतरला. त्याला म्हणलं जांभळं दाखव, तर पिशवी घेऊन लांब निघाला. लांबनं जांभळं दाखवले आणि निघालो घरी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.